नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आज जुन्नर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी आलेल्या सर्व पत्रकारांचं प्रथमतः मी पक्षाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. पत्रकारचा विषय आजचा सन दोन हजार चोवीसची विधानसभेची आचारसंहिता कोणत्याही क्षणी या ठिकाणी लागू शकते आणि पाठीमागच एक तीन चार महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. त्यामध्ये शिरूर लोकसभेचा हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा म्हणजेच तुतारीला या ठिकाणी सोडण्यात आला होता आणि सर्वांनी या ठिकाणी पाहिलं, त्या इलेक्शनमध्ये आपले जे सहा तालुके होते त्या सहा तालुक्यांमधून जुन्नर तालुक्यामधून या ठिकाणी विक्रमी मतांनी आपले विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे साहेब निवडून आले. त्यामध्ये शिवसैनिकांचा हा सिंहाचा वाटा होता. त्याचप्रमाणे दोन नंबरला खेड तालुका होता. तर मला बाकीच्या तालुक्यांत बोलायचं नाही, आपला जो जुन्नर तालुका आहे ह्या जुन्नर तालुक्यामध्ये पहिल्यापासून शिवसेना हा पक्ष तळागाळात गेलेला आहे, घराघरात गेलेला आहे. मग पंचायत समिती असेल, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद असतील, अशा बऱ्याचशा संस्थांवर या ठिकाणी पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. ग्रामपंचायती पण राहिलेलं आहे. मार्केट कमिटीसुद्धा आपले संचालक आहे, कारखान्यावर पण संचालक होते, आता आहेत. त्याचप्रमाणे आता जी निवडणूक येत आहे दोन हजार चोवीसची विधानसभेची, तर आम्ही ज्या निष्ठेने लोकसभेला काम केलं होतं तर आम्हाला त्यावेळेस पूर्ण खात्री होती की येणारी जी विधानसभा आहे ती आपल्या मशाल या चिन्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळणार आणि जुन्नरचा दोन हजार चार नंतरचा जो आता दोन हजार चोवीस म्हणजे वीस वर्षांनी हा शिवसेनेचा आमदार या ठिकाणी हक्काचा होणार. पण परंतु आता तालुक्यामध्ये असं वातावरण चालू आहे का कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय, त्याच्यामुळे आमचा शिवसैनिक हा सैरभैर झालेला आहे. आमच्यापाशी येऊन नाही नाही त्या गोष्टी बोलते, पण आम्हाला पण नक्की काय कळाली. आम्ही तालुका प्रमुखांक बोलतो, त्याच्यानंतर समन्वयक बाळासाहेब दांगट असतील त्यांच्यापर्यंत आम्ही जातो, पण जे खालचे शिवसैनिक आहे सर्वसाधारण ते आमच्याकडे येतात, आम्हाला विचारतात नक्की काय झाले बा आपल्या मशालीला तिकीट काय आले, आपण लोकसभेला तुतारी वाजवली, विधानसभेला आपल्याला मशाल भेटणार आहे. परंतु काही सगळा संभ्रम कार्यक्रम असल्यामुळे आज या ठिकाणी माऊली शेठ खंडागळे असतील, बाळासाहेब दांगट असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही मीटिंग आपण या ठिकाणी लावलेली आहे. आमचं या माध्यमातून एवढंच वरिष्ठांना सांगणं आहे की जुन्नर तालुक्यातली शिवसेना ही आजची नसून ही भरपूर दिवसापासून एकोणीसशे सहासष्टला जेव्हा शिवसेनेचा उदय झाला, बाळासाहेब ठाकरेंनी केला, तेव्हापासून एकदम निष्ठेने काम या ठिकाणी शिवसैनिक करत आहोत. आम्ही लहान होतो, आज आम्ही मी स्वतः उपतालुका प्रमुख आहे बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाचा. आम्ही लोकसभेचं जे निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये नऊ हजार आठ हजार सातशेच्या वरचं म्हणजे पावणे नऊ हजारचं लीड आम्ही बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातून अमोल कोल्हे साहेबांना दिलं. आणि आमचा शिवसैनिक हा प्रत्येक बुथावर बसून होता. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर विषय घे विषय जर शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा घेतला तर त्यांचे कार्यकर्ते होते, नाही असं नाही, परंतु सिंहाचा वाटा हा शिवसैनिकांचा होता. आणि शिवसैनिक का लढत होता तर दोन हजार चोवीसची विधानसभा ही आम्हाला भेटन, मशालीला भेटन या हिशोबाने शिवसैनिकांनी काम केलं, पण आता ते चित्र दिसत नाही. आणि दुसरा विषय जर सांगायचा ठरला तर लोकसभेला ज्या तुतारीचं काम ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं त्यातले जवळजवळ चाळीस टक्के कार्यकर्ते आज घड्याळाबरोबर आहे. आमच्या भागातली ती परिस्थिती आम्ही स्वतः दाखवू शकतो का हे आज जे कार्य तुतारीबरोबर जे लोकसभेला होते ते आता विधानसभेला गेले. म्हणजे तुम्हाला जर जुन्नरचा आमदार हा महाविकास आघाडीचा निवडून आणायचा असेल तर या ठिकाणी मशालीलाच तिकीट द्यायला लागेल, नाहीतर तुतारीवर जर तुम्ही हे तिकीट गेलं तर काय होईल हे आम्ही पण सांगू शकत नाही. पण शंभर टक्के जर मशालीला तिकीट भेटलं तर महाविकास आघाडीचा आमदार या ठिकाणी आम्ही शरदचंद्र पवार साहेब, उद्धव साहेब व काँग्रेस पक्ष यांना जे महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करायचे त्याच्यासाठी जुन्नरचा शिलेदार हा मशालीचा शंभर टक्के आम्ही रात्रंदिवस काम करून निवडून आणू, एवढंच या माध्यमातून आम्हाला तुम्हाला सांगून वरिष्ठांना कळवायचं होतं, एवढंच बोलतो मी. धन्यवाद.
उद्धव ठाकरेंनी ही जागा जाहीर केलेली आहे का?
अजून जागा जाहीर झालेली नाही.
मग ते जर जागा दिली नाही तर तुम्ही मशालीच्या विरोधात काम करणार असं तुमचं स्पष्ट झालंय.
नाही, असं नाही बोल, अजून काहीच सांगू शकत नाही.
म्हणजे आता तर तेच बोलले ना की आम्ही मशालीबरोबर काम करणार.
आम्ही मशालीला तिकीट मागतोय. आम्हाला थोडं सर्व जुन्नर तालुक्यातला जो शिवसैनिक आहे त्याला कन्फर्म आता मशाल तिकीट तुम्हाला भेटणार म्हणजे डिक्लेअर होणार असं कन्फर्म वाटत नाही. त्यामुळं जो सैनिक आहे तो सैरभैर झाला आणि तो आमच्याकडे येतोय, आम्हाला विचारतोय, आम्हाला सांगतोय का आम्ही ज्याप्रमाणे लोकसभेला ज्या तळमळीने तुतारीचं काम करून तुतारीचं बटन दाबलं तीच कंडिशन सेम आज तालुक्यामध्ये आहे. जुन्नर तालुक्यातला शिवसैनिक व मतदार हा मशालीचं बटन दाबण्यासाठी उत्सुक आहे आणि मशालीचाच आमदार निवडून येईल. त्यासाठी आम्हाला
नाही दिलं नाही दिलं मशालीला तिकीट तर तुम्ही काय करणार?
मशालीला जर तिकीट नाही दिलं तर त्यावेळेस सगळ्या कार्यकर्त्यांचा जो विचार होईल,
मशालीलाच
नाही, शरद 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 पवार शरद पवार यांचा दोनदा दौरा झाला.
पण शक्यतो मशालीला तिकीट भेटायलाच पाहिजे. तुम्हाला
शरद पवार यांनी डायरेक्ट थेट जाहीर केलंय की ही जागा नाही का महाविकास आघाडीतनं आमच्या पक्षाला सोडली चालली आहे. त्यांनी जुन्नर येथे जुन्नर तालुका आल्यानंतर जाहीर केले.
जाहीर नाही केलं अजून.
नारायणगाव या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणून ज्यावेळेस जनसंवाद यात्रा चालू झाली महाविकास आघाडीची, तेव्हा माऊली शेठ होते व इतरही महा- महाविकास आघाडीमध्ये जे एकत्र जे नेते होते, त्यावेळेला अं, माऊली शेठ स्वतः म्हटले होते, जो काही पक्ष पक्षश्रेष्ठींचा अं, आदेश येईल त्यानुसार जो उमेदवार जाहीर होईल त्याला आम्ही सगळेजण एकत्र होऊन त्याला साथ देणार. मग जर त्या अशा परिस्थितीत जर तुम्ही अं, दुसरी बाजू घेताय तर हे कितपत योग्य?
साहेब, आमचं असं म्हणणं आहे, शिरूर लोकसभेचे सध्याचे विद्यमान खासदार हे जुन्नर तालुक्याचे आहेत, नारायणगावचे, आणि ते तुतारी पक्षाचे आहेत. त्यांचं चिन्ह तुतारी निवडून आले, शरदचंद्र गटाचे ते आहेत. तर जुन्नर तालुक्यामध्ये जो आमदार व्हावा, तुम्ही समतोल ठेवला पाहिजे ना. जो आमदार व्हावा हा मशालीचा व्हावा, ही आमच्यासारख्या शिवसैनिकांची आणि सगळ्यांची अशी भावना आहे.
तर पण त्यावेळेला तुम्ही म्हणाले होते, जो कोणी आमदार दिला जाईल महाविकास आघाडीचा त्याला सगळेजण.
त्यामुळे आमची मागणी आहे. पण त्यावेळेस पण आम्हाला सिग्नल दिले होते ना बुवा, खासदारकीला आम्ही, आमदारकीला तुम्ही, त्या हिशोबाने आम्ही कामं केलेली आहेत.
तेवढी ताकद आहे ना.
तेवढी ताकद पण आमची आहे. आमचं पासष्ट ते सत्तर हजार मतदान आहे. आम्ही सर्व मतदान या तुतारीला गेलं खासदारकीला.
कोणी तुम्हाला संदेश दिला होता की विधानसभेला
कोणत्याही प्रकारे, एक मिनिट मी थोडासा हे करतो,
नाही बोला,
सोडवले
कुठंही कुठेही अशा प्रकारचं हे नव्हतं की जो आमदार दिला जाईल. उलट ज्या वेळेला खासदार आमचा सत्कार घ्यायला आले, शिवसेनेचा सत्कार घ्यायला आमच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये खासदार आले, त्यावेळेला स्पष्टपणाने खासदारांचं हे वाक्य आहे, ऑन रेकॉर्ड आहे ते, की शिवसेनेला मानाचं पान दिलं जाईल, असे खासदारांची स्वतःची त्यावेळची बाईट आहे. किंबहुना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, मानाचं पान दिलेलं आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या भावना या तीव्र आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं शिवसेनेला अर्थात मशालेला तिकीट मिळालं पाहिजे आणि ते अवाजवी असं आम्हाला वाटत नाही.
जागा वाटपमध्ये ही जागा जर अं, शिव- आपलं शरद पवार गटाला गेली तर तुमची भूमिका काय राहणार?
हा जर तरचा प्रश्न आहे, आम्हाला खात्री आहे.
ती नाही जावं म्हणून तर आम्ही आता ही पत्रकार परिषद घेतोय ना.
किंबहुना किंबहुना आमचं म्हणणं,
वरिष्ठांना आमच्या भावना कळावं म्हणून तुमच्या मार्फत आम्ही सांगतोय. आता
वरिष्ठ कोण?
हेच पक्षाचे वरिष्ठ,
उद्धव ठाकरे.
मोहन शेठ थांबा,
आता आमचे संपर्क प्रमुख असतील,
मोहन शेठ थांबा, नाही नाही प्रश्न, मोहन शेठ मोहन शेठ थांबा दोन मिनिट.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.
प्रश्न असा आहे,
तुमचे वैयक्तिक पक्ष चालले तो राष्ट्रवादीचा काय विषय आहे?
अहो आता आमची महाविकास आघाडी, आम्ही एक पक्ष ही निवडणूक लढवत नाही. ज्याप्रमाणे लोकसभेला महाविकास आघाडी निवडणूक केली, त्याचप्रमाणे विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडी आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन उमेदवार देऊन तो निवडून आणणार आहे. त्यामुळे आमची जी मागणी आहे ती मशालीसाठी.
महाविकास आघाडीत याचा प्रवेश होणार, हे तिकडे जाऊन भेटले, ते तिकडे जाऊन भेटले, काही आजी असतील काही माजी असतील, या सगळ्यांमधून शिवसैनिकांमध्ये रोष आहे की आपण काम करून ज्यांच्यामुळं पक्षाला खूप यातना सोसाव्या लागल्यात, मग तो राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, तीच लोकं जर परत येऊन इथं उमेदवार असतील तर मग ते कदापि शिवसैनिकांना मान्य होणार नाही. तेच तीच भूमिका खरं तर शिवसैनिकांची आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारे बाहेरचा उमेदवार चालणार नाही, हेच त्याच्यातलं महत्त्वाचं.
बाहेरचा म्हणजे कसा?
आयात उमेदवार.
आता आयाताची आयाताची व्याख्या वेगवेगळी होऊ शकते ना. जो उमेदवार समजा आता काँग्रेस पक्षातून तो जर समजा उद्या मशालीमध्ये प्रवेश करत असेल तर तो आयात म्हणू शकता का? किंवा एखादा शरदचंद्र पवार पक्षातला उमेदवार आहे, तो जर समजा मशालीमध्ये प्रवेश करत असेल आणि त्याला उमेदवारी भेटत असेल तर तो आयात म्हणू शकतो का? कशी आयातची व्याख्या काय?
आयातची व्याख्या आमच्या दृष्टीनं, शिवसेनेच्या दृष्टीनं अशी आहे, आमचं लॉजिक हेच आहे, जे सन्माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना मतदान मिळालेलं आहे त्यामध्ये अधिकचा वाटा हा शिवसेनेचा आहे, हे सगळ्यांनी मान्य केलं आहे. आज मताच्या टक्केवारीमध्ये शिवसेना तालुक्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे, महाविकास आघाडीमध्ये. मग त्याच्यामध्ये शिवसेना आहे, शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष, यामध्ये मताचा वाटा, मताचा टक्का जर धरला तर तो शिवसेनेचा अधिक आहे आणि त्याच्यामुळं नैसर्गिक न्यायानं ही जागा शिवसेनेला अर्थात मशालीला जावी एवढी माफक अपेक्षा आहे आणि मला वाटतं त्याच्यात गैर काहीच नाही.
आता की आमची टक्केवारी जास्त आहे, परंतु आपण मागचे जर इतिहास थोडा पाहिला तर आशाताई शिवसेनेत होत्या, त्याच्यानंतर शरद सोनवणे शिवसेनेत होते, मग काही शिवसैनिक विखुरले गेले आहेत असं तुम्हाला वाटत नाही?
हम्म
मग टक्केवारी कशावरून काय?
अजि अजिबात नाही. एकोणीसशे नव्वद सालापासून, पंच्याण्णव सालापासून जर आपण मतदानाची टक्केवारी पाहिली तर प्रत्येक वेळेला शिवसेना साठ हजारपेक्षा जास्त मतदान हे विधानसभेला घेतलेलं आहे. मग आमचा उमेदवार पराभूत झाला असेल किंवा विजय झाला असेल तर ॲव्हरेजली साठ हजारपेक्षा जास्त आहे. त्याला अपवाद एक आहे दोन हजार चौदाचा. दोन हजार चौदा साली अचानकपणाने युती तुटली, आमच्या उमेदवाराला त्रेचाळीस हजार मतं मिळाली आणि आमच्यातून बाहेर गेलेल्या उमेदवाराला बावीस हजार मतं मिळाली. अपक्षांची मतं सोडून द्या, त्याही वेळेला दोन्हीचा विचार करता शिवसेनेला साठ हजारपेक्षा अधिकचं मतदान मिळालेलं आहे. विजय भले तो आमचा उमेदवार पराभूत झाला असेल, पण आमचं तेच म्हणणं आहे, आमचं लॉजिक तेच आहे की शिवसेनेकडं साठ हजार हे केडर बेस वोट आहे, आमचं मतदान ते ठरलेलं आहे, मग तिथे उमेदवार कुणी असो, इवन दो नुसती विधानसभा नाही, लोकसभेला तर त्याहून अधिकचं मतदान आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद यांचा जर आकडा काढला तर तो देखील पंच्याहत्तर हजाराच्या पुढे जातो. या सगळ्या याच्यामध्ये आमचा आजचा दावा तोच आहे की शिवसेनेचं मतदान हे साठ हजार आहे. एक लाख आठ हजार एकशे एकोणीस मतदान जे मिळालं त्यामध्ये साठ हजारपेक्षा जास्त मतदान हे शिवसेनेचे आहे. त्याच्यानंतर उरलेल्या मतदानामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय मोहन शेठने आता ज्या पद्धतीने सांगितलं किंवा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुकीनंतर विद्यमान आमदारांनी अनेक जे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर काम करणारे पदाधिकारी ते मागे फिरवलेले होते, किंबहुना ते पुन्हा त्यांच्याबरोबर काम करायला लागले. म्हणजे आमचा असा दावा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मतदान पुन्हा एकदा घटत चाललेले आहे, किंबहुना ती लोक फिरलेत, कार्यकर्ते फिरलेत, मागे फिरलेत, असं आमचं निरीक्षण आहे. आणि त्याच्यामुळं सगळ्यात मोठा वाटा हा शंभर टक्के शिवसेना याच पक्षाचा आहे. त्याच्यामुळं आम्हाला नैसर्गिक
तुम्ही आता एकत्र येऊन शिवसेना उबाठा गटासाठी ही जागा सुटावी महाविकास आघाडी असं म्हणताय, पण मात्र असं झालं नाही आणि काँग्रेस किंवा शरद पवार गटाचा उमेदवार जाहीर झाला तर तुमची भूमिका काय असेल?
आमचं म्हणणं असं आहे, खात्रीनं आम्हाला आम्हालाच जागा मिळाली पाहिजे. शेवटी जर काही वेगळा निर्णय झाला तर जर आणि तरचा विषय येतो, त्यावेळेला पुन्हा एकदा अशा सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन निर्णय शिवसैनिक सांगतील तसा निर्णय होईल.
महाविकास आघाडीतून समजा उबाठा गटाला म्हणजे शिवसेनेच्या उबाठा गटाला ही जागा जर देण्यात आली तर तुमचा उमेदवार कोण असेल?
मशाल, मशाल
उमेदवार विचार
उद्धव साहेब देतील तो उमेदवार असेल आमचा.
आमचा उमेदवार मशालच आहे, काही विषयच नाही.
तुम्ही ठरवलं असेल सर्वांनी कोणतरी आपला एक उमेदवार असेल.
काय नाही, हे बघा, इच्छुक राहणं काय गैर नाही. मी स्वतः इच्छुक आहे, दांगट साहेब इच्छुक आहेत, आम्ही इच्छुक आहोत. शेवटी याचा निर्णय बघा, तिकीट देणं हे पक्षप्रमुखांच्या हाती आहे, ए बी फॉर्म त्यांच्या हातात आहे, ते ज्याला देतील तो उमेदवार असेल.
बंडखोरीची वेळ आली तर करणार का?
तो तत्कालीन निर्णय, आज काहीच सांगता येणार नाही आणि तशी वेळ येणार नाही याची खात्री आहे.
शिवसेनेत शिवसेनेत बंडखोरी करणार उद्धव ठाकरेंचा आदेश मानणार नाही.
नाही नाही, कसं कोण म्हणाल असं? असं तुम्ही म्हणताय.
तात्कालिक निर्णय म्हणजे तुम्ही करू बी शकता.
नाही नाही, त्यावेळेला त्यावेळेला पक्षप्रमुख, आमचे सगळे शिवसैनिक यांच्याशी संवाद होईल आणि निर्णय होईल.
आम्ही जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात गेलो, तिथून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत असताना तिथे काही शिवसैनिक भेटले आम्हाला जे तुमच्यावर प्रेम करतात. ते म्हणाले की जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जर ती जागा सुटली नाही तर आम्ही अपक्ष म्हणून माऊली शेठला उभं करणार, निवडून चालणार.
कसं आहे, ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे. आणि बघा, शिवसैनिक कोणताही कार्यकर्ता प्रेम करत असतो, ती कार्यकर्त्याची भूमिका आहे, ही त्याची त्यांनी त्याच्या भावनेला वाट करून दिली.
किंबहुना दुसरीकडे काही जण म्हणाले की आम्ही सांगली पॅटर्न सुद्धा इथे राबवणार.
मी परत सांगतो, ही कार्यकर्त्यांची शिवसैनिकांची मानसिकता आणि भूमिका आहे. ज्या पद्धतीनं शिवसैनिकांनी यातना भोगल्या मागच्या दोन हजार चार नंतर शिवसेनेला इथं लोकप्रतिनिधित्व करण्याची, आमदार करण्याची संधी मिळालेली नाही आणि या माध्यमातून आता शिवसेनेला संधी येते असं शिवसैनिकांना वाटते, म्हणून ते आपल्या भावना बोलून दाखवतात. त्याच्यामध्ये फार वेगळं काय वाटण्याचं कारण नाही.
आघाडी धर्म पाळला जाईल
आघाडी धर्माचा शंभर टक्के आम्ही पाळण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच आघाडीनं म्हणजे हा प्रश्न फक्त शिवसेनेपुरता मर्यादित नाही, आघाडीचा धर्म पाळण्याची काय म्हणू आपण, आघाडीचा धर्म हा तिघांसाठी लागू आहे, केवळ शिवसेनेसाठी नाही. लक्षात घ्या, केवळ केवळ शिवसेनेसाठी नाही, तीनही पक्षांनी तो पाळण्याची गरज आहे असं आम्हाला वाटतं.
म्हणून तर म्हणतो आघाडी धर्म म्हणतो.
Audio Jungle. Audio Jungle.